दादाच्या निधनानंतर आपण आता पहिल्यांदाच कुरुलमध्ये आला, तर काय भावना आहे?
अजितदादाचं अकस्मात निधन झालं, विमानाचा अपघात झाला, आमच्या सर्वांवर नव्हे पुऱ्या महाराष्ट्रावर आघात झाला. शेवटी नियतीचा हा जो घाला आहे ते दुःख आपल्याला पचवून शेवटी पुढे जाणं आपल्याला भाग आहे. त्या अजितदादांच्या करता त्यांना श्रद्धांजली अर्पण करता यावी, सर्वसामान्य माणसांना त्यांना फुलं वाहता यावी, याच्याकरता आम्ही आज कुरुलमध्ये शोक यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या ठिकाणी शोकसभेचा आपण त्या ठिकाणी घेऊन आपण त्या यात्रेचा समारोप देखील केलेला आहे. अजितदादांनी गोरगरीब शेतकऱ्यांच्या करता प्रचंड काम केलं. मागचं 35 वर्ष अविरत पहाटेच्या 4 वाजल्यापासून रात्रीच्या 11 वाजेपर्यंत केवळ सर्वसामान्य माणसांच्या करता झटणारा हा एक नेता त्या महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान करून गेलेला आहे. महाराष्ट्र किती वर्ष मागं जाईल हे माहीत नाही, परंतु अजितदादांचं स्वप्न आणि शेतकऱ्यांच्या करता, गोरगरिबांच्या करता, कष्टकऱ्यांच्या करता त्यांची जी कटिबद्धता होती ते आम्ही कार्यकर्ते म्हणून ते पुढं त्यांचं स्वप्न पुढं ते साकार करण्याच्या करता त्यांनी जसे कष्ट घेतले तसे कष्ट घेण्याची प्रेरणा घेऊन आम्हाला काम करायला पाहिजे आहे. शेवटी लोकशाही आहे, आपल्या संविधानामध्ये त्या ठिकाणी निवडणुका अपरिहार्य असतात आणि निवडणुकीच्या मध्यंतरीच अशा पद्धतीची दुर्घटना घडली. आयोगानं निवडणूक 2 दिवस पुढे ढकलली, परंतु निवडणुका ह्या होणारच आहेत. त्यामुळं विरोधक जे आहेत ते आरोप प्रत्यारोप करणार आहेत. अजितदादांच्या मृत्यूचं आणि दुःखद निधनाचं राज्याचा सरकारमधला उपमुख्यमंत्री गेलेला आहे. राज्याचा उपमुख्यमंत्री हा काही एका पक्षाचा नसतो, तर तो सरकारचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतो. तरी सुद्धा त्या संदर्भातलं गांभीर्य न बाळगता त्यांचा अजून अश्रू त्यांच्या कुटुंबाचे आणि सगळ्या लोकांचे महाराष्ट्राचे अजून पुसत नाहीत तोपर्यंतच हलग्या लावून विरोधक प्रचार करतायत. हे फार तर खरं तर मोहोळ तालुक्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला देखील वेदना देणार आहे. आता आज काल तिसरा दिवस झालेला आहे, शासनाचा अधिकृत दुखवटा देखील संपलेला आहे आणि त्यामुळं निवडणुका या 7 तारखेला मतदान असल्यामुळं आम्ही देखील त्या दिशेनं त्या ठिकाणी आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, रमेशजी बारसकर इथं आहेत आणि सगळेजण या दुःखाचा डोंगर आमच्या डोक्यावर असतानाही या लोकांच्याकडं आम्ही त्या ठिकाणी या निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदान मागण्याच्या करता जात आहे. या कुरुल भागामध्ये जिथं आपण उभे आहोत त्या गावामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपोटी 10 कोटी रुपये मिळाले. तुम्ही आज तुमचे हे बूम घेऊन या ठिकाणी उभे असलेल्या कुठल्याही शेतकऱ्याला विचारा की तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली का म्हणून, त्याला नुकसान भरपाई 100% मिळालेली आहे. आणि त्याला हेही विचारा की ही कुणामुळे मिळाली, ते सांगणार आमदार राजू खरे आणि उमेशदादा यांनी अजितदादाकडे त्या ठिकाणी पाठपुरावा केला आणि अजितदादाने निर्णय घेतला. जी गावं आमच्या अतिवृष्टीत समाविष्ट नव्हती त्या गावाचा समावेश त्या अजितदादामुळे झाला. आणि आज आम्ही ज्यावेळेला आमची सगळी पिकं उद्ध्वस्त झाली होती, आमची शेती उद्ध्वस्त झाली होती, शेतामध्ये गुडघे एवढं पाणी असल्यामुळे आमचं सगळं पीक वायाला गेलं होतं, अशा काळामध्ये नव्यानं आम्हाला उभारी घेण्याकरता जी काही मदत आम्हाला शासनाकडनं मिळणं पाहिजे होती ती केवळ आणि केवळ त्या अजितदादामुळे मिळाली. आज ते दादा हयात नाही.
त्या दादांनी तो निर्णय घेतला नसता तर आमचा या मोहोळ तालुक्यातल्या 60 गावातला हा शेतकरी हा रस्त्यावर आला असता, उघड्यावर पडला असता. आणि माझ्या अजितदादांनी त्यांना उघड्यावर पडू दिलं नाही, ते निघून गेले, परंतु माझा शेतकरी जगला पाहिजे याच्याकरता म्हणून जायाच्या अगोदर साधारण 2 महिने सुद्धा झाले नसतील, जायाच्या अगोदर या 2-2.5 महिन्यापूर्वी त्यांनी हा निर्णय घेऊन माझ्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं. त्यामुळे ही गोष्ट सर्वसामान्य गरीब माणूस कधी विसरू शकत नाही. आमचा गरीब शेतकरी ही गोष्ट कधीच विसरू शकत नाही. आमचे विरोधक आज अजितदादांना श्रद्धांजली त्या ठिकाणी त्यांनी वाहिलेली आहे, परंतु ते ज्या वेळेला आमचा शेतकरी त्या अतिवृष्टीमध्ये आणि महापुरामध्ये वेदनेमध्ये अडकलेला होता, त्याचा संसार उद्ध्वस्त झाले होते, त्याची शेती उद्ध्वस्त झाली होती, त्याचं घरदार उद्ध्वस्त झालं होतं, त्या काळामध्ये साधं विचारपूस करायला सुद्धा कधी विरोधक तिथे गेले नाही. विचारपूस मदत करायचं तर लांबच राहिलं, किमान आमचा अडचणीत आलेला शेतकरी आज तुम्ही मतं मागायला वाड्या वस्त्यावर जाताय, मग ज्या वेळेला त्या वाड्या वस्त्यावर प्रचंड मोठा चिखल झाला होता, त्याच्या शेतामध्ये चिखल झाला होता, त्या चिखलात तुडवून त्याला त्या ठिकाणी जावं लागत होतं, त्याचं घरातलं सामानासकट सगळं नदीत पाण्यात वाहून गेलं होतं, घरात सगळा चिखल झाला होता, ते चिखल काढण्याच्या करता म्हणून सुद्धा जायला त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींना जाता येत नव्हतं. त्या काळामध्ये राजू खरे साहेब आणि उमेश पाटील त्या शेतकऱ्यांच्या दारापर्यंत नदीच्या त्या शेतात चिखलात आम्ही पाय तुडवत त्या ठिकाणी त्यांना सांत्वन करायला गेलो होतो, मदत करायला गेलो होतो. आज मतं मागायला तिथपर्यंत जात आहे. आज त्या काळामध्ये ज्यावेळेला हे अडचणीत होते त्यावेळेला तुम्ही का नाही गेले? त्यामुळे असं बेडगी प्रेम, मतासाठी प्रेम तुम्ही दाखवू नका, मताच्या करता जाऊ नका. ज्या वेळेला ह्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही लक्षात आलं, मग तुम्ही त्या ठिकाणी पालकमंत्र्याची तुमची ओळख होती, तुमची मुख्यमंत्र्याबरोबर ओळख होती, का नाही गेले तुम्ही पालकमंत्र्याकडे, का नाही गेले मुख्यमंत्र्याकडे? एक तर शेतकऱ्याचं अडचणीत असताना, दुःखात असताना, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असताना, अतिवृष्टीमध्ये त्याच्या शेतीचं पूर्ण वाटोळ झालेलं असताना सांत्वन करायला सुद्धा तुम्ही गेले नाही, नुकसान भरपाई मिळवून द्यावी म्हणून कुठं मुख्यमंत्र्याकडे पालकमंत्र्याकडे शब्द टाकला नाही. परंतु राजू खरे, उमेश पाटलांनी ते केलं आणि अजितदादांनी आमदार साहेबांवर विश्वास ठेवून 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारा त्या ठिकाणी आमदार जो आहे ही माहिती सांगतात, म्हणजे त्याच्यामध्ये तथ्य असलं पाहिजे. आणि म्हणून करता सेक्रेटरीला सांगितलं की आजच्या आज कॅबिनेटला प्रस्ताव आणा, आणि त्याच दिवशी एका दिवसात प्रस्ताव आला आणि एका दिवसात निर्णय झाला आणि मोहोळ तालुका सरसकट नुकसान भरपाईमध्ये समाविष्ट झाला. आज एवढी मोठी 50-60 गावं, एकमेव तालुका आहे ज्याच्यामध्ये फक्त एक बंडी शेगाव नावाचं एक पंढरपूरमधलं गाव आहे, ते पण आपणच सांगितलं, बंडी शेगाव.
जिल्ह्यात एकमेव तालुका आहे, तेवढे एकच घेतलं.
थांबा की 2 मिनिटं, बाईट चालू आहे. बंडी शेगाव म्हणून असंच एक गाव, आणि ही जी गाव आहेत ही त्यामधली मंडळं, बंडी शेगाव मंडळ, ही जी मंडळं समाविष्ट झाली, आज उद्या याच मतदारांना मतं देण्याच्या करता पैशाचं लालूच दाखवलं जाईल, मताला पैसे दाखवले जातील, परंतु अजितदादांनी जे दिलं आज त्याची भरपाई कुठेही होऊ शकत नाही. आणि म्हणून करता हा नेता तुमच्यातनं गेलेला आहे निघून, आमच्यातनं पण गेलेला आहे. आम्हाला तर प्रचंड दुःख आहे, तुम्हालाही दुःख आहे, त्या महाराष्ट्राला दुःख आहे. परंतु जो काम करत करत या शेतकऱ्यासाठी आज त्यानं स्वतःचा प्राण सोडला, त्या अजितदादाला श्रद्धांजली म्हणून त्या दादाचं घड्याळ, ज्या घड्याळावरनं त्यांचा मृतदेह ओळखला गेला, संपूर्ण शरीर जळून खाक झालं, घड्याळ फक्त त्या ठिकाणी शिल्लक होतं आणि त्या घड्याळावरनं त्यांचा देह, मृतदेह जो आहे तो ओळखला. ते घड्याळ जाता जाताही अजितदादा सांगून गेले, मी गेलो तरी चालेल, माझं घड्याळ जिवंत राहिलं पाहिजे. आणि तो जो त्या ठिकाणी शेवटचा श्वास घेताना सुद्धा जो एक प्रकारे संदेश दिला, त्यांचा मृतदेह सुद्धा ओळखण्याच्या करता मागं घड्याळच शिल्लक ठेवलं. त्या अजितदादाचं घड्याळ हे सगळ्यात वर असलं पाहिजे, हेच फक्त सगळ्यांनी त्या ठिकाणी कुरुलकरांनी त्या ठिकाणी आणि बेगमपूरच्या लोकांनी, त्याचबरोबर तालुक्यातल्या लोकांनी आणि जिल्ह्यातल्याही लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही आज घड्याळ, धनुष्यबाण आणि तुतारी एकत्रितरित्या त्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. विरोधकांना जी काही टीका करायची ती करू दे. आमदार साहेब म्हणले की अशा दुःखद वातावरणामध्ये आम्हाला त्या ठिकाणी जास्त काही बोलायचं नाही, परंतु तुम्ही त्या ठिकाणी असा दुःखद प्रसंग असताना, राज्याचे उपमुख्यमंत्र्यांचं निधन झालेलं असताना, शासकीय दुखवटा असताना सुद्धा तुम्ही प्रचार करताय, शासकीय दुखवटा असताना हलग्या वाजवत फिरताय. या संदर्भामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी एखादा एवढा मोठा नेता गेलाय, माणसं दुःखात आहेत. आमच्या खुनेश्वरमध्ये आमदार साहेब एका महिलेनं तर चप्पल काढून ह्यांना हाकलून दिले, पायातली चप्पल काढली, लाज वाटते का म्हणले, काल तर अजितदादाचं निधन झालंय, आम्ही दुःखात आहे आणि तुम्ही इथं मतं मागायला आलाय, अशा पद्धतीनं एका महिलेनं त्या ठिकाणी हाकलून दिलं. यांना लाज आबरू काहीच नाही. आणि त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या पुढे आमचं काम, भविष्यात आम्ही काय करणार आहे ते काम आणि अजितदादांचं स्वप्न साकार करण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी पुढं काय करणार आहोत हे त्या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत. अजून एक आमदार साहेब यांनी एक अफवा पसरवायला सुरुवात केली की उमेश पाटलाला निवडून दिलं तर हा कारखाना बंद करणार आहे म्हणतात. म्हणजे हा कारखानदार आहे ना, मला अजितदादाच्या निमित्तानं त्यांनी त्याची तरी जाणीव ठेवली पाहिजे. मोहोळकरांना आणि सगळ्या कुरुल मतदारसंघातल्या लोकांनी लक्ष देऊन ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. ती कुणाला फारशी माहीत नाही आहे. ज्या राजन पाटलांच्या नेतृत्वामध्ये आज कमळ चिन्ह घेऊन सचिन जाधव निवडणूक लढवत आहेत, जकराया कारखान्याचे मालक, त्यांना म्हणतातही मालकच, तेही मालक आहेत, हेही मालकच, ते निवडणूक लढवत आहेत कोणाच्या नेतृत्वामध्ये? इथं भारतीय जनता पार्टी नाही, इथं राजन पाटील पार्टी आहे. ही भारतीय जनता पार्टी नाही, ही राजन पाटील पार्टीकडून सचिन जाधव हे निवडणूक लढवत आहेत. त्यांचं चिन्ह कमळ आहे. आज त्या कमळावर जे चिन्हावर जे निवडणूक लढवत आहेत सचिन जाधव, त्या राजन पाटलांनी कंबर कसून तो कारखाना बंद पाडण्याच्या करता षडयंत्र केलं होतं का नाही, एवढंच फक्त राजन पाटलांनी अनगर सिद्धावर हात ठेवून सांगायचं आणि सचिन जाधव यांनी त्या जकरायाच्या मूर्तीवर हात ठेवून सांगायचं की जकराया कारखाना बंद पडावा म्हणूनच केलेलं षडयंत्र त्यांना NGT म्हणजे हरित लवाद आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडं आणि राज्याच्या पर्यावरण विभागाकडं तक्रारी करणारे कार्यकर्ते हे कुणाचे होते? राजन पाटलाचे होते का उमेश पाटलाचे होते?
राजन पाटील.
बरोबर आहे. आणि तो कारखाना बंद पडण्याच्या परिस्थितीमध्ये आलेला होता. त्यावेळेला मोहोळला तहसीलदार होते बेडसे, राज्याच्या प्रदूषण मंडळाचे त्या ठिकाणी प्रमुख अधिकारी असलेले अविनाश ढाकणे. जर मीडियाच्या लोकांनी अविनाश ढाकणे साहेबांना आजही फोन करून विचारा, आजही विचारा, या जकराया कारखान्याच्या संदर्भात उमेश पाटलाच्या माध्यमातून अजितदादांनी फोन केला आणि तो कारखाना सील करू नका हे अजितदादांनी आदेश दिले आणि सांगितलं, जर प्रदूषणाच्या बाबतीत काही नियमाचा भंग झाला असेल तर त्या कारखान्याला दंड करा आणि त्याच्यामध्ये जे काही राखेमुळं जे प्रदूषण होतंय, जे त्या घाण पाण्यामुळे प्रदूषण होतंय ते होऊ नये याच्याकरता त्यांना मुदतीमध्ये ती प्रिकॉशन घ्यायला सांगा, त्यांना 5-6 महिन्याचा अवधी द्या, परंतु त्या शेतकऱ्यांचा कारखाना बंद होता कामा नये ही अजितदादांनी भूमिका घेतली. आणि प्रदूषण मंडळाचे त्या ठिकाणी मेंबर सेक्रेटरी म्हणतात, मेंबर सेक्रेटरी अविनाश ढाकणे यांना त्यांनी सांगितलं कसल्याही परिस्थितीमध्ये कारखाना बंद झाला नाही पाहिजे. अजितदादाला हे कुणी सांगितलं?
उमेश पाटलांनी सांगितलं.
उमेश पाटलांनी सांगितलं. आणि उमेश पाटलाकडे मदत कुणी मागितली?
जाधवनी मागितली.
सचिन जाधवनी मागितली. त्या सचिन जाधवांनी मला फोन केला की माझा कारखाना जर आता अजितदादांनी हस्तक्षेप नाही केला तर पुढच्या 8 दिवसात माझ्या कारखान्याला टाळं लागणार आहे, माझा कारखाना सील होणार आहे. मी म्हटलं कशामुळे सील होणार आहे? असं असं राजन पाटलांनी माझा कारखाना बंद पाडण्याच्या करता माझ्या विरोधात खोट्या नाट्या तक्रारी केलेल्या आहेत, प्रदूषण विभागाकडे तक्रारी केलेल्या आहेत आणि त्याची चौकशी नेमून त्याचा अहवाल बी माझ्या विरोधात गेलेला आहे. आणि त्या अहवाल विरोधात गेलेला असल्यामुळं त्या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळ जे आहे ते आता माझ्यावर कारवाई करणार आहेत आणि माझा कारखाना सील केला जाणार आहे. कधीपर्यंत सील केला जाणार आहे? जोपर्यंत त्या धोरांड्यामध्ये कुठलं यंत्र बसवत नाही, ते धोरांड्यामधून निघणारी राख जोपर्यंत बंद होत नाही आणि त्या घाण पाण्याचा निपटारा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझा कारखाना जो आहे तो सील केला जाणार आहे. आणि ते जर त्याच्यातून जर वाचवू शकतं कोण? फक्त अजितदादा वाचवू शकतात. मी ताबडतोब अजितदादांना सांगितलं आणि अजितदादांना सांगून तो कारखाना बंद पडण्यापासून वाचवला उमेश पाटलांनी. आणि बंद पडण्याच्या करता पूर्ण हात धुवून कोण मागं लागलं होतं तर ते राजन पाटील लागले होते. आणि तो कारखाना राजन पाटलाला का बंद करायचा होता जकराया कारखाना? आता त्याचा एकटा लोकनेते चालला पाहिजे. राजन पाटलाचा हेतू काय? भीमा बंद पडला पाहिजे, जकराया बंद पडला पाहिजे.
बरोबर आहे का नाही? दुसरा अजून कुठला कारखाना सुरूच नाही झाला पाहिजे का, त्याचा एकट्याचाच चालला पाहिजे. म्हणजे काय, शेतकऱ्याला 2500 भाव देईल नाही तर 2000 देईल, झकत त्याला तिथंच ऊस घालावा लागेल. कारखान्यांमध्ये स्पर्धा होऊन शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे याच्याकरता म्हणून जकराया कारखाना बंद पडू नये याच्याकरता उमेश पाटलांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. आज ते अजितदादा इथं आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांच्या त्या ठिकाणी स्मृतीला साक्षी देऊन सांगतो की केवळ आणि केवळ त्या अजितदादामुळे जकराया कारखाना त्यावेळेला बंद पडला नाही. राजन पाटील मात्र त्याला बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत होता. आणि आज माझ्या विरोधात हे अपप्रचार करतात की उमेश पाटील कारखाना बंद पडणार. अरे 17,000 त्या ठिकाणचे सभासद आहेत, त्या ठिकाणी आम्ही कारखाना जरी उद्या बंद करायला ठरवला तर आम्ही बंद पडू देत नाही. कारण आज 17,000 त्या जकरायाला पैसे भरून आम्ही सभासद आहे. 17,000 जणांनी 10-10, 20-20 हजार भरल्यात, कसा कसा बंद करतो? बंद पडू दे. पण त्या कारखान्यामध्ये जे बेकायदेशीर काम चाललेलं आहे, त्या कारखान्याच्या धुरांड्यामुळे त्यातनं जी राख येते त्या राखेमुळं अनेक हजारो शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान व्हायला लागलं. आज प्रत्येकाच्या खात्या अन्नामध्ये राख चालली, भाकरी सुद्धा झटकून खायची वेळ यायला लागली, चपात्या झटकून खायची वेळ लागली. आमदार साहेब, लग्नाच्या पोरी लग्न जमवायला आले पाहुणे, पाहुणे आल्यानंतर घरी आल्यावर त्याला हातपाय धुळून बसेपर्यंत अंगावर सगळी धूळ असते. जेवायला बसले की त्या आमटीवर तवंग येतंय त्या राखेचा, भाकरी झटकून खावं लागते. आणि मग ते पाहुणे म्हणतायत की हिथं जर उद्या पोरगी दिली तर पोरीला उद्या राख खायची वेळ येईल, म्हणून लग्न जमन आहे ती. ही परिस्थिती कशामुळे आहे? 2 कोटी रुपये खर्चामध्ये त्या धुरांड्यातली राख यायची बंद होऊ शकते. काय अडचण आहे ते करायला? त्याचा आग्रह धरणं काय चुकीचं आहे का? ते घाण पाणी जे आहे, पाणी प्रदूषित व्हायला लागलं, घाण पाण्यामुळं त्या ठिकाणी आमच्या विहिरीच्या पाणी प्रदूषित व्हायला लागलं, त्याच्यावर प्रक्रिया करता येते आणि ते घाण पाणी जे आहे ते आतल्या आत कारखान्यात प्रक्रिया करून त्याच्यामध्ये पर्याय शोधता येऊ शकतो आणि ते प्रदूषण बंद होऊ शकतं. याच्याकरता काही तांत्रिक विभाग दुसरे कारखाने नाहीत का, त्याच्यातही घाण पाणी तयार होतं, ते प्रक्रिया करतात. परंतु या ठिकाणी हे जे चाललेलं आहे त्याला आळा घातला पाहिजे आणि हे घाण पाणी कारखान्याच्या बाहेर बाहेर येऊ देणार नाही हे मी बोललेलो आहे. कारखाना बंद पडायचं बोललो ना, उलट कारखाना बंद पडण्यापासून वाचवणारा उमेश पाटील आहे आणि बंद पाडणारा राजन पाटील आहे. आणि आज त्याच राजन पाटलाच्या बरोबर व्यासपीठावर बसून तुम्ही अशा पद्धतीने खोट्या बाता मारताय, हे थोडंसं चुकीचं आहे. आपल्याला हे लोकांच्या पुढं चुकीचं नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्ही काम करणारी माणसं आहेत. जसं अजितदादा काम करणारा माणूस होता तसा उमेश पाटील काम करणारा माणूस आहे. अजितदादा आज गेले आमच्यातून, परंतु आज सुनेत्रा वहिनीचा डोक्यावर हात आहे, आज पार्थ पवारांचा डोक्यावर हात आहे. सुनेत्रा वहिनी पवार आज शपथविधी घेत आहेत, आज त्या उपमुख्यमंत्री होत आहेत. दुःखाचा डोंगर आहे त्यांच्यावर, परंतु राज्याची जबाबदारी आहे, आज सर्वसामान्य जनतेची जबाबदारी आहे.
जबाबदार माणसाला दुःख बाजूला सारून कर्तव्याला महत्व द्यावं लागतं, कर्तव्याला प्राधान्य द्यावं लागतं आणि ते कर्तव्य आमचंही आहे. या मोहोळ तालुक्यातल्या जनतेप्रती, या कुरुल भागातल्या लोकांप्रती, या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या गरीब कष्टकऱ्यांप्रती आमचं कर्तव्य जे आहे ते अधिक महत्वाचं आहे. दुःखाचा डोंगर आमच्यावरही कोसळलेला आहे आणि तुमच्यावरही कोसळलेला आहे, परंतु ही निवडणूक जी आहे हे तुमचं आणि आमचं भविष्य ठरवणारी आहे आणि या दुःखाचा गैरफायदा घेऊन विरोधकांनी आपलं साधवून घ्यायला नको म्हणून मी आणि आमदार साहेबांनी आज त्या ठिकाणी ठरवलेलं आहे की विरोधकाला जशाल तसं उत्तर द्यायचं. जर अशा वातावरणात सुद्धा, या दुःखाच्या वातावरणात सुद्धा तुम्ही जर अपप्रचार किंवा खोटा प्रचार करत असाल आणि आमच्या त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये त्याचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करत असाल तर हे कदापि होऊ देणार नाही, असं आमचं त्या ठिकाणी आमचं वचन आहे. आम्ही अजितदादाला साक्षी देऊन मी आणि आमदार साहेब दोघेही या जनतेच्या प्रती तेवढ्याच तडफेनं काम करू. आम्ही कसले खचून जाणारी माणसं नाही, तर लढणारी माणसं आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर राजाराम महाराजाला गादीवर बसवून नंतरच्या काळामध्ये, पुढच्या काळामध्ये संताजी आणि धनाजी या दोन मावळ्यांनी हे स्वराज्य टिकवलं. तसं या अजितदादांनी निर्माण केलेलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं स्वराज्य हे त्यांचं घड्याळ चिन्ह आणि त्यांचं हे स्वराज्य हे टिकवण्याच्या करता उमेश पाटील, राजाभाऊ खरे सारखे संताजी धनाजी आज या ठिकाणी लढणार आहेत. एवढीच नोंद या तालुक्यातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेनं घेतली पाहिजे.